तर मित्रो, ही जोडी आली होती अ, आरुष सचिन सोष्टे यांच्या नावावर पळाली होती घाटी घाटामध्ये. तर आपण थोडक्यात जाणून घेऊया. आता नाव कसं तुमचं?
माझं सचिन सखाराम सोष्टे.
ओके, बैलाचं नाव सांगा.
त्याचं सुंदर आणि त्याचं सोन्या.
ओके ओके अ, सुंदर बैलाचं खासियत काय सांगाल काय?
अं, सुंदर बैलाची खासियत म्हणजे आतल्या सुग्यातून एकदम परफेक्ट, म्हणजे त्याला अजिबात खेचायची पण गरज नाही, तो स्वतःहूनच येणार.
ओके. अ, दादा, आपली पहिली मु- मुलाखत झाली होती थोडक्यातच, तर अ, त्यावेळी हा बैल नव्हता म्हणून आपण परत कॅमेऱ्यामध्ये येतोय.
होय होय, नव्हता नव्हता. ही नवीन खरेदी, कालची कालची कालच आलाय आणि आज गुलाल केला.
तर अ, ओके, कुठून घेतला होता?
हा सिंधुदुर्गातून, कणकवली, अमोल ठाकूर यांच्याकडून एक लाख वीस हजारला.
ओके, कितीला घेतला होता? बघा मित्र, एक लाख वीस हजारला घेतला होता. अ, दादा, विचारायचं आहे काय बघून तुम्ही हे बैल खरेदी केला होता?
बैलाचं माप आणि बैलाची गती आणि बैलाचा पल्ला, पळण्याची जी त्याची खासियत आहे म्हणजे त्याला सांगायची गरजच नाही.
ओके
मैदान आलं की तो स्वतःहूनच ओळखतो की मला काय करायचं आहे.
ओके. अ, बैलाला <clears throat> अहो, ह्याच्या अगोदर किती गुलाल केलेत का त्यांना तुम्ही घ्यायच्या अगोदर?
कंटिन्यू म्हणजे सिंधुदुर्गात पण त्याने सात आठ गुलाल केलेले आहेत.
ओके
कणकवलीमध्ये पण गुलाल झाला त्याचा, चिखल नांगरणीला, आता भांबेडमध्ये पण झालाय
ओके ओके. आज अ, किती नंबरला बसली जोडी?
अकराव्या नंबरला,
किती सेकंदाला आली सांगाल काय?
एकोणीस पॉईंट वीस अठ्ठावीस.
हो, ओके, ठीक आहे. तुमच्या पुढील वाटचालीसाठी आणि सुंदर
हां, सुंदर आणि सोन्या आणि ही आमची पुरी टीम आणि आमचे जॅकी शुभम कांबळे खास जोडी पळवायसाठी मुंबईवरून आलेत.
सुंदर आणि सोन्या. आणि अजून कोण आहे घरी? बघा मित्रो, एक अ, <clears throat> म्हणतात ना की मर्दाचं काळी लागतं तसं दादा आहेत. आणि दादा पण आपल्या गेल्या टायमिंगला बोलले होते. दादा, जॉबला कुठे आहेत तुम्ही मुंबईला सांगाल काय?
जॉबला नव्हतो, गणपतीचा सीझन ऑर्डर होता, त्याच्यासाठी
ओके,
ऑर्डर आणि उत्कृष्ट वादक आहे
मुंबईला गेलो होतो.
अच्छा, काय वाजवता तुम्ही सांगाल?
बँजो,
बँजोमध्ये रोटो वाजवतो.
ओके. बघा मित्र, जबरदस्त आवड आहे बैलगाडीची आणि जाकीची भूमिका उत्कृष्ट पार पडतात. अ, दादा, आज किती जोड्या बोलवल्यात?
आज मी पाच ते सहा पळवल्या.
किती बसल्या गुलालात?
आज ही एकच बसली, दुसरे ते टर्नवर वगैरे बाहेर.
ओके ओके ओके.
टर्नवर बाहेर गेले.
बघा मित्रो, यांच्या पुढील वाटचालीसाठी आणि तुमच्या संपूर्ण टीमसाठी लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद ओमकार दादा.
<clears throat> तर मित्रो, ही घाटी गटामध्ये पळाली जोडी प्रतीक दादा पांचाळ, गाव आजगे इथून आली होती. थोडक्यात जाणून घेऊया. अ, दादा, थोडक्यात सांगा बैलांचं नाव काय?
अं, त्याचं नाव फुले आणि त्याचं नाव ईश्वर.
ईश्वर आणि फुल्या. अ, दादा, आज हा तुमचा कितवा गुलाल झाला सांगाल काय चालू सीझनमधला?
आम्ही पहिल्यांदाच बैल बाहेर काढला आहे आणि पहिल्यांदाच नंबर बनवतो.
ओके. अ, आज कितव्या सेक किती सेकंद आली जोडी
अठरा सेकंद एकोणतीस पॉईंट.
आणि किती नंबरला बसली?
सहाव्या नंबरला.
सहाव्या नंबरला. अ, जाकी कोण होते सांगाल काय?
अं, देवा गुरव.
देवादादा गुरव. काय सांगाल थोडक्यात देवादादाबद्दल?
देवा आज सलग अं, तिसरी गाडी पळवलं आणि तिसरी नंबर तिसरी गाडी पळवून सुद्धा नंबरात ठेवलं गाडी.
ओके ओके. अ, दादा, तुम्हाला गुलाल लागला आज सहावा, बरोबर? तर काय सांगाल थोडक्यात, अ, मनामध्ये काय आहे, आनंद वगैरे काय सांगाल काय?
पहिल्यांदा जोडी बाहेर काढला आणि पहिल्यांदाच नंबर बसला, आनंद हा भरपूर झालेला आहे.
Okay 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 ओके.
सर्वांना आनंद झालेला आहे.
अजून तुमचे सहकारी मित्र कोण की अजून आहेत एवढेच?
आहेत आहेत सगळे ड्रायव्हर, तेजू दादा वगैरे आहेत सगळे, संजय दादा वगैरे आहे, रम्या दादा आहे.
ओके. अ, दादा, तुमच्या पुढील वाटचालीसाठी आणि बैलांच्या आयुष्यासाठी आपल्या चॅनलकडून लाख लाख शुभेच्छा.
तर मित्रो, ही पालूमधून जोडी आलेली भारत रामजी कांबळे ही मित्र प्रत्येक मैदानाला असते आणि प्रत्येक मैदानात गुलाल असते. अ, दादा तुमचं नाव सांगा पूर्ण.
भारत रामजी कांबळे, मुक्काम पोस्ट पालू, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी.
ओके. बघा मित्र, एक जबरदस्त उत्कृष्ट समालोचक आहेत मित्र हे लांजा तालुक्यामधील. अ, दादा अ, तुम्ही बैल हातामध्ये बघायला नाव सांगाल काय?
ह्या उजव्या हाताचा आहे तो माझ्याकडे शिवा आहे आणि डाव्या साईडला तो अं, झेंडा किंग सर्जा आहे.
ओके. अ, काय सांगाल दोन्ही बैलांबद्दल थोडक्यात?
अं, दोन्ही बैलांबद्दल जर विचार केला तर बैलाने मला काय दोन वर्षामध्ये बरंच काय दिलं आणि दोन वर्षामध्ये जिथे जातोय तिथे गुलाल आहे.
ओके.
मग छकडा असू द्या किंवा चिखल नागरणी स्पर्धा असू द्या, अं, तिथे प्र- प्रत्येक ठिकाणी गुलाल आहे.
ओके. स्वप्न काय तुमचं बैलांकडून अजून सांगाल काय?
बैलांकडे माझं खूप म्हणजे मला बरंचसं काही मिळालेलं आहे आणि बैल हे माझ्याकडे मी कायमस्वरूपी ठेवणार आहे की जरी ती म्हातारी झाली तरी कंपल्सरी माझ्याकडे बैल असतील.
ओके. मला सांगा की हे बैल फक्त दोनच आहेत की अजून आहेत तुमच्या दावणीला?
अं, माझ्याकडे अजून दोन दावणीला गावठी दोन बैल आहेत.
ओके. ते मैदानाला आणता का?
अं, ते मैदानाला नाही आणत.
ओके. बघा मित्रो, आज कितवा नंबर झाला?
आज अकरावा नंबर झाला
अकरावा नंबर झाला. काय सांगाल, सुट्टी कशी झाली होती बैलांची?
आहे. सुट्टी चांगली झाली होती, पण थोडासा मला सर्जा थोडासा कमी लागला म्हणून साठी, नाही तर देवा ड्रायव्हरबद्दल तर काय प्रश्नच नव्हता.
ओके.
आणि अं, उत्तम भाऊ त्याच्यानंतर मात्र देवा ड्रायव्हर माझी जोडी कायमस्वरूपी हाणतोय आता.
Okay okay. अ, सर्जा सर्जा बैलाची काय खासियत आहे?
हां, सर्जा.
वेग सो- वेगळे पण काय?
अ, स- अ, सर्जा खास बैलाची खासियत म्हणजे छकड्याचा किंग आणि सुद्धा याच्यामध्ये चिखल नागरणी स्पर्धेमध्ये सुद्धा जो झेंड्याला चांगला कट मारून येतो.
ओके. ओके. आणि ह्याचं नाव?
ह्याचं नाव शिवा आहे.
शिवा. शिवा तुमच्या तुमच्यासाठी शिवा काय आहे बैल?
अ, शिवा माझ्यासाठी तर स्पीड किंग आहे की जेणेकरून एकदा का परतन झालं की शिवाचं गती चांगलीच आहे, स्पीडचं चांगलाच आहे बैल.
ओके. ओके. दादा, तुमच्या या दोन्ही बैलांसाठी आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी आणि शर्यत क्षेत्रासाठी माझ्या चॅनलकडून लाख लाख शुभेच्छा.
Okay, thank you.
मित्रो, ही राजापूर तालुक्यातून कोंडे गावातून श्रीपद बाईत यांच्या नावावर पळवली. दादा, आज कितवा नंबर झाला?
आमचा आज चौदावा नंबर आला.
ओके. अं, किती सेकंदाला आली जोडी सांगाल काय?
एकोणीस त्रेसष्ट पॉईंट.
ओके. बैलांबद्दल काय थोडक्यात सांगाल?
काय नाही, दोन्ही बैल चांगले आहेत आमचे.
ओके. आजपर्यंत तुम्ही किती मैदानं केली दोन हजार चोवीस?
आठ ते नऊ मैदानं गेले,
गुलाल किती झाले सांगाल काय?
चार पाच न गुलाल झाले.
ओके. बैलांकडून तुमचे काय स्वप्न आहेत सांगाल थोडक्यात?
याच्यानंतर सुद्धा असेच आम्हाला गुलालात ठेवू दे.
बस. Okay, thank you. मित्रो, ही जोडी पळवती सांबा कांडकरी, महाराष्ट्र कासार कोळवण यांची. अं, दादाचं आपण पूर्णपणे नाव विचारूया. दादा, नाव सांग ना.
निलेश विजय माईन.
ओके. एक जबरदस्त मित्र वेगाचा जाकी आहे. आज जोडी कोणी पळवली?
अं, ओंकार गाणेकर.
ओमकार घाणेकर. बघा मित्र, कोंडमाळ्याचा सुपुत्र ओमकार दादा घाणेकर यांना आज ही जोडी पळवली. अं, दादा, हा तुझ्या हातामध्ये बैल पकडला, ह्याचं नाव काय?
पावर आहे आमचा.
ओके. आणि हा?
शुभम सुर्वेंचा राजा.
ओके. दादा, पॉवर बैलाबद्दल काय सांगशील?
पावर हा बैल एकदम शिस्तीचा बैल आहे.
ओके.
बाहेरून तो बैल फुल स्पीडने बोलतो.
ओके. अ, दादा, मला तुला विचारायचं आहे की अ, साखरबामध्ये जो एक नंबर झाला होता दोन हजार चोवीसमध्ये, बरोबर?
हो, बरोबर.
तिथपासून अ, म्हणजे मला तर माझ्या आठवणीत आहे, मी प्रत्येक मैदानात असतो, थोडक्यात तुझे गुलाल होत नव्हते किंवा तुझी जोडी काही कारणास्तव झेंडा मारत होती किंवा रेलिंगवर जात होती, तर तू काय सांगशील थोडक्यात, तुला काय वाटत होतं तेव्हा?
कसं आमची खूप धडपड चालू होती खूप, तर तरी आ- आमच्या या बैलाने चालू सीझनमध्ये एक
ओके.
तुम्ही मागे या.
नंबरचा आमचा आजचा पाचवा गुलाल आहे,
ओके
यानंतर बारा नंबरचं पारितोषिक
राज्यस्तरीचा प- प- पाचवा गुलाल आहे.
ओके
आणि या शु- शुभम सुर्वेंचा राजा
आप्पा गुरव आपण या पुढे.
ओके
याचा मला वाटतं चालू सीझनचा नाही म्हणत सतरा अठरावा गुलाल आहे.
ओके. अ, मला फक्त ते सांग ना की म्हणजे तुला काय वाटत होतं की ज्यावेळी म्हणजे आपली स्वतःची नंबरातली जोडी ज्यावेळी अ, बाहेर जात होती किंवा स्वतः तू जाकी पडत होतास वगैरे काय काय प्रॉब्लेम येत होते, त्यावेळी काय सांगशील थोडक्यात?
आप्पा गुरव यांच्या हस्ते बाराव्या क्रमांकाचं पारितोषिक दिलं जाणार आहे. बारा नंबरची मानाची ढाल वीस सेकंद झिरो आठ पॉईंट मध्ये पळालेली जोडी बत्तीस शेळके शिंगोशीकरांचा सर्जा आणि शिवा.
खूप वाईट वाटायचं की ज्या ज्या गाडीचं नाव झालं होतं राज्यस्तरीयला, की जी ज्या गाडीचा को- राज्यस्तरीय एक नंबर झाला होता,
त्यानंतर अकरा नंबरचा मानकरी
ओके
तीच गाडी लोकांना खूप साऱ्या त्याच्या अपेक्षा होत्या की हीच गाडी पुन्हा पुन्हा यावी.
एकोणीस सेकंद अठ्ठ्याऐंशी पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चाफळा प्रसन्न
खूप लोकांच्या मला
ओके
चाफवलीकरांचा पांडू आणि मथुर.
कमेंट्स यायच्या, दादा तो असं का होतंय, गाडी का जुळत नाही, पुन्हा एकदा गाडी जुळा, घरची गाडी आहे तुमची.
ओके. मग अ, हे जे परफेक्ट नियोजन लावले दादा, ते म्हणजे त्याचं काय त्याच्या मागचं कारण किंवा ते कोणी लावलं सांगशील काय?
यानंतर दहाव्या क्रमांकाचं पारितोषिक दिलं जाणार आहे, रोख रक्कम आणि मानाची ढाल.
हे जे आजचं नियोजन झालं ते आमचे संगीत सुर्वे काका, त्यांना कॉल केला काल मी,
आणि दहा नंबरचा
ओके
म्हटलं असं मैदान लागले, म्हटलं बैल नाही मला आतला,
मानकरी एकोणीस सेकंद बावन्न पॉईंट मध्ये पळालेली
ओके.
त्यांनी मला शब्दावर बैल लगेच दिला.
जोडी सिंधू गोपाळला पळवलेली जोडी वल्लभ महाडिक शिवराईकरांचा राणा आणि बादल.
बघा मित्र, दादाचं एक जबरदस्त असं नियोजन होतं आणि सुंदर असं नियोजन लावून एक दादाने मला, दादा तुला सांगायचं की तू हारत होतास तरी पण तू हार मानलीच नव्हतीस, बरोबर का नाही?
नाही नाही नाही, आम्ही हा
जबरदस्त असा जो स्ट्रगल होता, जबरदस्त जे प्रयत्न होता आणि तुझ्या प्रयत्नांना नक्कीच साथ मिळाली दादा, बरोबर? तर तुझ्या पुढील वाटचालीसाठी आणि तुझ्या या
हो, नक्की नक्की,
बाकी गोसावी आपण यापुढे नवव्या क्रमांकाचं
अतितटीच्या प्रयत्नांसाठी आपल्या चॅनलकडून लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद.
पारितोषिक
तर मित्रो, आपण पाहतोय एक आरवलीतून मित्र या संपूर्ण जोड्या संगमनेश्वर पट्ट्यातल्या, चिपळूण पट्ट्यातल्या आणि गुहागर तालुक्यातल्या, म्हणजे थोडक्यात दादू या सगळ्यांचे आपले लाडके पांढरे दादू.
पाच नंबरच्या ड्रायव्हरचं द्या या. आणि पाच नंबरचं रोख रकमेचं बक्षीस पण त्यांच्याकडे द्या.
अ, पांढरे दाद किती जोड्या आणल्या होत्या?
राजू लाड हे पण तुम्ही घेऊन जा.
तीन जोड्या.
अ, तिन्ही जोड्या गुलाल लागल्या काय?
हो, तिन्ही जोड्या गुलाल झाल्या.
काय नंबर झाले सांगाल?
रोख रक्कम आणि पाच नंबरची ढाल.
बुलेट सुंदर अं, तिसरा झाला.
ओके
अं, च- बच्चा आणि अं, शंभू दुसरा झाला
त्यानंतर चार नंबरचे
ओके.
आणि छका आणि बावऱ्या सातवा झाला.
मानकरी संतोष सावंत वडके पाली यांचा नंद्या आणि सुलतान सतरा अठ्ठ्याऐंशी मध्ये पळालेली जोडी.
अ, काय सांगाल थोडक्यात, आज तिन्ही जोड्या गुलालात लागल्या?
खूप समाधान वाटतंय, खूप आनंद होतोय. आमच्या या शिरवली आणि आरवली ग्रुपच्या तिन्ही जोड्या आम्ही घेऊन आलो आणि तिन्ही जोड्या अगदी मस्त गुलालात झाल्या.
दादा आज अ, किती किलोमीटर आला तिथं?
ड्रायव्हर आणि मालक दोघेही बक्षीस घेणार.
जवळजवळ गुहागरवरून धरलं तर आम्ही दोनशे किलोमीटरवरून आलो.
ढाल खाली करा
मग काय म्हणजे अपेक्षा काय होती थोडक्यात सांगाल काय?
दादा, यानंतर तुम्ही या पुढे.
अपेक्षा गाड्या तर चांगल्या पळतात, बैल सुंदर पळतात, फक्त कोणतीही अडचण न येता गाड्या गुलालात राहतील आणि इच्छा होती आणि ती पूर्ण झाली.
फोटोग्राफर तयार राहा.
ओके, मला सांगा की म्हणजे एवढ्या लांब येण्याचं नियोजन कोणाचं होतं?
नियोजन अं, हे आरवली मानक्या ग्रुप आणि अं, शिरोलीचा अं, आपला बावऱ्या ग्रुप राजू
दादा या पुढे, बुवा तुम्ही मागे या.
ओके ओके
दादा यांच्या नियोजन.
चार नंबरच्या जोडीचा सन्मान झालेला आहे.
ओके. अ, दादा हा बावऱ्या आहे बरोबर?
आता तीन नंबरच्या जोडीचा सन्मान.
अ, बावऱ्याचं काय खासियत काय आहे?
तीन नंबर जोडी पळवणारा मानाचा ड्रायव्हर देवागुरव,
बावरा हा घाटी बैलांबरोबर देखील कायम नंबर करतो.
ओ दादा, मला सांगायचं आहे की आजपर्यंत आपल्या चॅनलवरती बरेच लोक ऑनलाईन लाईव्हला असतात, तर ते विचारतात की बावऱ्या आणि बुलेट का पळत नाही, काय सांगाल थोडक्यात?
बावऱ्या बुलेट अं, पळत नाही असं काही विषय नाही, फक्त
ओके
देवागुरवची ढाल द्या.
आता सुंदर आणि बावऱ्या एकत्र पळतात म्हणून अं, ती गाडी पळते.
ओके. अ, म्हणजे बघा मित्र की म्हणजे काही कारण नसताना सुद्धा एक जबरदस्त नियोजन केले दादाने आणि सुंदर असे बावरे आणि बुलेट हे दोघं सुद्धा म्हणजे जबरदस्त आहेतच आणि त्यांचे नियोजन फक्त वेगळे झाले, त्याच्यामुळं फक्त आपल्याला पळतात.
आणि तीन नंबरचे मानकरी सतरा सेकंद शहाऐंशी पॉईंट मध्ये पळालेली जोडी नवला देवी प्रसन्न गव्हाणेकरांचा पांडू आणि दौलत. मालक या पुढे.
तर आज एवढ्या लांबून तुमचे गुलाल झाले बरोबर, तर तुमच्या या पुढील वाटचालीसाठी आपल्या चॅनलकडून शुभेच्छा.
तीन नंबर हा
तर मित्रो, ही घाटी घाटामध्ये एक नंबरची जोडी दत्ताराम दादा गुरव बोंडी मधून आले होते.
सुरेश दादा सॉरी.
तर मी आता थोडक्यात जाणूया.
आणि या मैदानावरच्या गावठी
तर आपण जाणूया शिवा बैलाबद्दल. दादा, शिवा बैल कोणाचा आहे?
मंडळाकडून ओंकार घाणेकरसाठी रोख रुपये पाचशे आणि मानाची ढाल.
ओके, काय सांगाल बैलाबद्दल?
काय बैलाबद्दल काय सांगायचं, बैल चांगला आहे पळायला.
अभिनंदन.
दादा, तुझ्याबद्दल बैल काय आहे सांगशील काय?
आणि दादा या पुढे एक नंबरचं पारितोषिक आपण द्यायचं आहे.
आमच्यासाठी बैलच सर्व आहे.
तर मित्र आपण थोडक्यात एक जाणून घेतलं, तर विचारूया.
सुहासिनी सुरेश गुरव यांचे मिस्टर हे पारितोषिक देतील.
दादा, नाव कसं?
ओंकार रामू हुमने, ओंकार हुमने नाव माझं, रामू हुमने म्हणून सगळे ओळखतात.
सुरेश दादा गुरव. आणि या मैदानावर एक पुढे बघा तिकडे.
ओके, तर मित्र रामोदाला विचारूया. रामोदा, पाखरे बैल अजून तुझ्या दावणीला किती बैल आहेत का वेगळे?
हो, आपले चार बैल आहेत घरी अजून.
ओके, आज एवढ्या लांब आला होतास, कसं नियोजन लागलं होतं सांगशील काय?
नियोजन म्हणजे काय, परवा पण नियोजन चांगलं लागलं होतं, आज पण तसंच नियोजन लागलं.
ओके. रामोदा, तुला मला विचारायचं आहे की तुझ्या हाताला दुखापत झाले बरोबर, तर कशामुळे झालं होतं सांगशील काय?
अभिनंदन कासार पैलवानवाली. आज आगळा वेगळा पैरा झाला पण सक्सेस झाला.
सोनवड्याच्या मैदानात झालं होतं, बैला जरा दणका लागला होता त्याच्यामुळं.
ओके, काय रिकवर होतंय का लवकर?
होईल लवकरच.
कारण की मैदानात लवकर तू दिसावास असा आमची सुद्धा अपेक्षा आहे दादा, कारण की तुझ्याकडून पण बरेचशा स्पीड आम्हाला बघायला मिळते.
चला यानंतर घाटी गटाचा निकाल.
तर हा मित्र स्पीडचा बादशाह म्हणून ज्याला ओळखतो रामू दादा. तर रामू दादा, तू सांग मला की तुझ्यासाठी पाखऱ्या बैल काय आहे?
पंधरा नंबरचं पारितोषिक दिलं जाणार आहे.
पाखऱ्या म्हणजे दोन वर्ष मीच पळवतो
ओके
गोंडाळ साहेब, गोंडाळ साहेब आपण स्टेजवर या.
आणि पहिल्यांदा एकदा छोट्यानं पळवला, आता अमोल, पण अमोलने पण माझ्यापेक्षाही चांगल्या प्रकारे बैल पळवला,
गोंडाळ साहेब आपल्या शुभ हस्ते पंधरा नंबरचं पारितोषिक
ओके.
त्याबद्दल बरं वाटलं.
दिलं जाणार आहे.
काय आपल्यासाठी हेच आहे, जीवच आहे.
दादा, मला विचारायचं तुला, कारण की म्हणजे नियोजन कोणाचंही असो बरोबर, तर आज तुमचा एक नंबर झाला आणि मला वाटतं गेल्या मैदानामध्ये पण एक नंबर झाला होता बरोबर, तर म्हणजे जी बक्षिसाची दुभागणी वगैरे असते तर कसं काय असं सांगाल काय?
आणि पंधरा नंबरच्या मानाच्या ढालीचा मानकरी आहे एकोणीस सेकंद एक्क्याऐंशी पॉईंट मध्ये पळालेली जोडी वेदांत गावडे हातीव. चला हातीववाले आपलं बक्षीस घ्या.
नाही ते काय आमचं असं काय नसतं, आम्ही तिघात काय होईल तसं मॅनेज करतो.
ओके, बघा मित्र, म्हणजे एक जबरदस्त समजूतदारपणे फ्रेंडशिपमध्ये केलेलं मित्र नियोजन आहे.
यानंतर चौदा नंबरचं पारितोषिक एकोणीस सेकंद त्रेसष्ट पॉईंट मध्ये पळालेली जोडी नेनो नवला जोडी राजापूर.
तर दादा, तुझ्या पुढील वाटचालीसाठी आणि या दोन्ही बैलांच्या आयुष्यासाठी आपल्या चॅनलकडून लाख लाख शुभेच्छा.
नेनो अकरा नंबरचा मानकरी एकोणीस सेकंद अठ्ठावीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी आरुष सचिन
मित्र, ही गावानेतल्या गावकऱ्यांची जोडी नवलाई प्रसन्न या नावावर पडत असते. तर आपण थोडक्यात जाणून घेऊया. दादा, आज होय तुमचं कितवं मैदान?
आणि सोन्या.
हे आज आजचं आमचं पाचवं मैदान आहे.
ओके
यंदाच्या वर्षातलं पाचवं मैदान आहे, पण तीन गुलाल झालेले आहेत आपल्या बैलांनी केलेली आहे.
ओके, हीच जोडी असते का कायम?
हीच हीच जोडी घरची जोडी आहे.
आजचा हा तिसरा नंबर झाला आणि याच्या अगोदर गुलाल किती झाले?
याच्या अगोदर दोन गुलाल झालेले आहेत.
किती नंबर झाले होते?
अं, तेव्हा एकदा चौदा नंबरचा आणि एका कोंड्यामध्ये आपल्या एक नंबरला बसलेली होती ही गाडी असं.
ओके, जाकी कोण असतात गाडीचे?
आणि आपल्या देवागुरव.
देवागुरु. दादा, हा आपला जो आहे ह्या बैलाचं नाव काय?
या बैलाचं नाव अं, पांडू आहे.
पांडू. पांडूचं वय काय?
पांडूचं वय आता चार वर्षाचा आहे.
दीपक दादांच्या आईला विनंती करतो आपण पुढे यायचं.
चार वर्ष. दाताला कसा आहे?
अं, दाताला तो आता च- चौथा आहे.
आपल्या शुभ हस्ते या मैदानावरच्या सहाव्या नंबरचं
ओके, आणि याचं नाव?
याचा दौलत आहे.
पारितोषिक दिलं जाणार आहे.
दौलत. दौलतचं वय काय?
आणि दहा नंबरची जोडी
दौलतचं वय आता च- चार व चार वर्षाचा
तेवढंच.
एकोणीस सेकंद बावीस
आहे.
दोन्ही एका दावणीचे आहेत मित्र, जबरदस्त वेगाचे आहेत.
पॉईंट मध्ये पळालेली
आज पाचवं मैदान बरोबर
भारत
होय होय.
आणि तीन गुलाल झालेत.
रामजी कांबळे पालुकरांचा शिवा आणि सर्जा.
तर तुमचा आजचा तिसरा नंबर झाला, काय सांगाल थोडक्यात?
तिसरा नंबर म्हणजे आमच्या बैलांना फक्त जाऊन येणं ही आमची अपेक्षा होती या मैदानात.
बघा मित्र, एक जबरदस्त असं आपल्याला उत्तर मिळालं की फक्त त्यांची अपेक्षा होती की बैल जाऊन फेरा मारून यावीत आणि जबरदस्त त्या बैलांनी स्वप्न पूर्ण करून नंबर केलाय. दादा, मला विचारायचं की तुमचं स्वप्न काय आहे बैलांकडून?
अ, स्वप्न बैलांकडून म्हणजे एवढंच की त्यांनी हे असं गुलाल करत राहावं, त्यांचं नाव करत राहावं, एवढीच आमची इच्छा आहे, दुसरं काय नाही.
ओके, तुमच्यासाठी बैल काय आहेत?
बैल आमच्यासाठी देव आहेत. <laughs>
बघा मित्र, जबरदस्त असं उत्तर मिळालं आपल्याला. दादा, मला वाटतंय की आपले पाच मैदान दोन मैदान हारलो बरोबर, तर दोन मैदान हारल्यात तुम्हाला काय वाटत होतं त्यावेळी?
होय होय. नाही, असं काय वाटलं नाही की अनुभव आम्हाला आला चांगला की बैलांना कसं शिकवलं पाहिजे, काय केलं पाहिजे.
ओके
बैल आपली अ, मारझोड करायला लागत नाही, काय नाही, अगदी शिस्तीची बैल आहेत, अगदी आरामात जातात.
ओके
म्हणजे त्यांना असं काय वेगळं असं हे करायला लागत नाही.
ओके.
बैल आपली शिस्तीत जाणारी आहेत.
बघा मित्र, जबरदस्त असं. दादा, सुट्टी करताना दोघांची काय तक्रार?
अ, सुट्टी करताना तक्रार काहीच नाही, अगदी शांत बैल आहेत. सुट्टीपर्यंत येताना ते शांत असतात, सुट्टी झाली की मग ते अगदी शेवटपर्यंत अगदी वेगच धरतात.
बघा मित्र, जबरदस्त असं. दादा, बैलगाडीचा नाद केव्हापासून लागला सांगाल?
बैलगाडीचा नाद हा गेल्या वर्षीपासून लागला.
ओके
अ, सध्या आपले बैल लहानच होते तेव्हा.
ओके.
अ, कुरचुमचं पहिलं मैदान आपलं लागलं होतं.
दादा, त- मैदानाला तुम्ही येता तर तुमचा खर्च किती असतो सांगाल थोडक्यात?
<laughs> खर्च म्हणा तर तो अ, तसा म्हणा तर पाच हजाराच्या आसपास जातो खर्च.
नक्कीच मित्र, जबरदस्त असं अं, आपण दादांकडे थोडक्यात जाणून घेतलं आणि जबरदस्त मित्र एक जोडी पळाली, अं, पांडू आणि दौलत नावाची. तर दादा, तुमच्या आणि बैलांच्या वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you. पिंजोडचा बादशाह म्हणजे ओळखलं, मुंबई किंग गाजून आलेला, मुंबई गाजून आलेला कोकण किंग जादू पाटगावकरांचा.
भरतदादा गुलाब आणि वल्लभ महाडिक दोघांनी पुढे या.
तर दादा, नाव कसं?
राकेश तुकाराम.
ओके, आज जादूचा कितवा गुलाल झाला?
दोन नंबरचा मानकरी ड्रायव्हर आहे देवागुरु.
आजचा जादूचा घाटी ग- बैलाच्या गळ्यात झाला दुसरा गुलाल.
ओके, सुट्टी कशी झाली होती जादूची?
वल्लभ महाडिक आधी आपण देवाला द्या.
टोटल गुलाल झाले पंचवीस.
जादूचे म्हणजे चिखल नांगरणी, चिखल नांगरणी टोटल मित्र गुलाल पंचवीस झाले. थोडक्यात जाणून घेतलं आपण, तर दादाला विचारूया. जाकी होता सिद्धू दादा गोपाल. सिद्धू, काय सांगशील आजच्या बैलांना जोडीबद्दल किंवा मैदानाबद्दल?
आणि दोन नंबरची मानकरी जोडी विरोबा मानाई प्रसन्न
आज काय सांगशील या मैदानाबद्दल?
मैदान खूप सुंदर झालं.
विवलीकरांचा बावरे आणि टार्झन.
ओके, आज किती जोड्या पळवल्यास?
चार
चार. किती जोड्या गुलाला बसल्या?
दोन दोन काय तीन बस.
ओके, आता तू ज्याला पकडलास त्याचं नाव काय? बादल बैलाबद्दल काय सांगशील?
ऑलराऊंडर आहे. एक मार्गी दोन मार्गी चिखल
ऑलराऊंडर.
योगायोग असा आहे, गेल्या वर्षी सुद्धा
निघाला.
दादा, जादू आणि बादल ही जोडी तुझ्यासाठी काय आहे?
बावऱ्या या मैदानावर दोन नंबरलाच बसला होता आणि या वर्षी सुद्धा दोन नंबर.
ही बैल तुझ्यासाठी काय आहेत?
जादू बादल म्हणजे जर समजा आता समजा पन्नास जोड्या आहेत आणि ही जर पन्नास नंबरला असली जोडी
अभिनंदन.
ओके
तर रेकॉर्ड झालेला असेल तर जो रेकॉर्डला आहे
आणि शंभू ग्रुप
ओके
त्याच्या मनात असतं की ही जोडी काहीतरी करू शकते, आम्हाला पहिल्या
प्रतिष्ठान
ओके
नंबरमधून दुसऱ्या नंबरमध्ये घालू शकते, म्हणजे दबदबा आहे जोडीचा.
ओके.
या ठिकाणी एक नंबरचं पारितोषिक देण्यापूर्वी ज्या
तुझ्यासाठी ही बैल काय आहेत?
माझ्यासाठी म्हणजे हा काय घरचाच आहे,
गावातल्या जोडीनं या मैदानावर सहभाग
ओके,
आणलाय मतलब काय घरचेच, मतलब घरचे ड्रायव्हर घरचा स्वतःच आहे.
नोंदवला ते विठोबा पंधरकर यांचा इथं सन्मान केला जाणार आहे.
बघा मित्र, म्हणजे थोडक्यात की तुझ्यासाठी हे जीव की प्राण, बरोबर? बघूया. आणि तसेच आपण सुंदर बैल आपण पाहतो मित्र, सुंदर बैलासोबत जादू पळाला होता.
एकदा
थोडक्यात तर मित्र, आपण पाहतोय सुंदर आणि राणा गावठी गटामध्ये पळाली होती. अं, राणा आणि घाटी गटामध्ये पळाला होता. सुंदरच्या जोडीला जादू होता. अं, दादा, तुमच्यासाठी सु- सुंदर बैल काय आहे?
रवी साळवी तिवरे आपला देखील इथे सन्मान केला जाणार आहे. मानाची ढाल देऊन रवी साळवी तिरवे तिवरे यांची सुद्धा जोडी होती.
अं, सुंदरचं वय किती आहे सांगाल? अं, काय काय पळतो बैल?
या या.
एक मार्गीला पळतो, आता आपल्या चिखल नांगरणीला पळतो.
ओके ओके. बघा मित्र, म्हणजे अं, लांबपर्यंत कुठे गेला होता बैल?
नाही, पुण्यामध्ये असतो.
पुण्यामध्ये असतो. आपल्याकडे आता चिकन लागणार छकड्याला पाहायला मिळेल काय?
हो, मिळणार ना.
अं, ओके. बघा मित्र, की छकड्याला सुद्धा आपल्याला सुंदर पाहायला मिळणार आहे.
आणि शंभू ग्रुप प्रतिष्ठान ओझर राजापूर यांनी आयोजित केलेला दोन हजार चोवीस सालच्या या भव्य दिव्य मैदानाचा मानकरी, सगळे मान्यवर एकत्र उभे राहा आणि सगळ्यांनी एकत्र येऊन बक्षीस द्यायचंय.
सुंदर आणि त्यासाठी असतो राणा. राणा बैलाबद्दल काय सांगाल दादा? बघा मित्र, थोडक्यात बक्षीस समारंभ चालू आहे आणि मित्र, जबरदस्त असं आपण पाहतोय राणा बैल गावठी गटामध्ये पळतो कायम, वेगाचा बादशाह आणि गुलाल किंग म्हणजे ज्याला बोलतो राणा बैल.
आणि या मैदानाचा एक नंबरचा मानाचा ड्रायव्हर अमोल गुरव बुरटाडवाला.
मित्रो, आज अं, शंभू ग्रुप प्रतिष्ठान ओझर आयोजित भव्य राज्यस्तरीय चिखल नांगरणी स्पर्धा मित्र संपन्न पडली आणि या ठिकाणी मित्रो, अं, जा शंभू बैल कोण होता, तर मित्र आपण पाहतोय की शंभू बैल पाहतोय आपण.
सर्व विजेत्या जोडीच्या चालकांचे मालकांचं अभिनंदन.
तर मित्रो, हा बैल आहे दीपक दादा कुर्ले यांचा जबरदस्त वेगाचा बादशाह म्हणून ज्याला ओळखला जातो हा शंभू बैल. तर आपण थोडक्यात जाणून घेतो या. तर मित्रो, आज हा ह्या बैलाबद्दल, अं, ह्या बैलाच्या नावानं हे मैदान सलग दुसरं दुसरं मैदान होतं आणि जबरदस्त असं मित्र मैदान संपन्न झालं.
या सर्व
तर मित्र, संपूर्ण व्हिडिओ कसे वाटले तर सांगा.
हॅलो, या संपूर्ण स्पर्धेचं.
तोपर्यंत काळजी घ्या.